जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत उन्हाळी तिळाबद्दल माझा कशाप्रकारे अनुभव राहिलेला आहे, यावर्षी आपल्या काही चुका झालेल्या आहे आणि काही अनुभव आपल्याला उन्हाळी तिळाबद्दल आलेला आहे, त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, 4 एकरचा आपला उन्हाळी तिळाचा प्लॉट होता. कालपासून आपण सोंगणीसाठी सुरुवात केलेली आहे. 2 ढीग लावलेले आहे, समोर बघू शकता, समोर आहे एक ढीग आणि हा दुसरा ढीग. आपली 2 ते 2.25 एकर आपलं अशा प्रकारे सोंगणी झालेली आहे आणि असा आपण ढीग लावलेला आहे. असा ढीग लावल्यामुळे हवा खेळती राहते आणि तीळ आपल्याला लवकर झाडणीसाठी तयार होतो. तर शेतकरी बंधूंनो, उन्हाळी तिळाची महत्त्वाची बाब अशी लक्षात आलेली आहे, योग्य प्रकारे जर जर्मिनेशन उन्हाळी तिळाचे झाले तर उत्पन्नात चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न मिळू शकते. चांगल्या जर्मिनेशनसाठी आपल्याला पेरणी करते वेळेस बियाणे जास्त खोल पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जास्तीत जास्त 1 ते 2 सेंटीमीटर आपल्याला खोल पेरणी करायची आहे. आणि पेरणी झाल्यानंतर आपण जर स्प्रिंकलरने पाणी देत असाल तर आपल्याला हलकं पाणी द्यायचं आहे. सुरुवातीचं पाणी आपल्याला 1 ते 1.5 तास आपल्याला स्प्रिंकलरने पाणी द्यायचं आहे. त्यामुळे जमीन जास्त प्रेस होणार नाही आणि उगम क्षमता तिळाची चांगली होईल. तर काही शेतकऱ्यांनी यावेळेस सरीमध्ये उन्हाळी तिळाची पेरणी केली होती आणि पाटपाणी दिले होते, त्यामुळे त्यांचं जर्मिनेशन खूप कमी झालं आणि उत्पन्नही काही झालं नाही. तर उगम क्षमता उन्हाळी तिळाची खूप महत्त्वाची आहे. उगम क्षमता जर चांगली झाली तर उत्पन्न हमखास होईल. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तण नियंत्रण. मी तण नियंत्रणासाठी 2 ते 3 वेळेस डवरणी केलेली आहे आणि एक वेळेस आपण निंदन केलेलं आहे. अशा प्रकारे आपण तण नियंत्रण उन्हाळी तिळाचं केलेलं आहे. या जर आपण 2 बाबी जर चांगल्या केल्या तर आपल्याला जास्त रासायनिक खताची गरज नाही आणि कीटकनाशकाची जास्त गरज नाही. कमी खर्चात आपलं उन्हाळी तिळाचं नियोजन होऊन जाईल. आपण रासायनिक खतामध्ये हे उन्हाळी तीळ तेलवर्गीय पीक असल्यामुळे 20-20-0-13 हे अन्नद्रव्य घेतले होते. त्यामध्ये सल्फर आहे आणि तेलवर्गीय पिकासाठी सल्फर महत्त्वाचे असते, म्हणून आपण 20-20-0-13 एकरी 25 किलो आणि 25 किलो युरिया अशा प्रकारे आपण खत नियोजन केलेले आहे. आणि कीटकनाशकमध्ये आपल्याला रसशोषक किडींसाठी आपण प्राईड, इमॅडा प्राईडमध्ये आणि एक बुरशीनाशक अशा प्रकारे आपण साधी फवारणी कीटकनाशकामध्ये घेतलेली आहे. तर कमी खर्चात आपण अशा प्रकारे उन्हाळी तिळाचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर आपल्याला एकरी किती उत्पन्न होईल याचा व्हिडिओ आपण समोर बनवूयास. पण ही महत्त्वाची बाब उन्हाळी तिळाची आहे. जर्मिनेशन आणि तण नियंत्रण हे जर केले तर कमी खर्चात आपल्याला जास्त रासायनिक खताची गरज नाही आणि कीटकनाशकाची गरज नाही. अशा प्रकारे हा आपला तीळ येऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बोंडे लागलेले आहे. अशा प्रकारे हा उन्हाळी तिळाचा प्लॉट होता. तर शेतकरी बंधूंनो, अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.